नमस्कार मित्रांनो, काल बिग बॉस मराठी पाचमध्ये खूपच मोठा राडा झालाय. कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्याने काल निक्कीच्या थेट कानशिलात थोबाडून दिले. मात्र यानंतर या आठवड्याच्या वोटिंग ट्रेंडमध्ये आर्याने मोठी भरारी घेतली आहे. यावेळी निक्की ही थेट पाचव्या नंबरवर आहे तर आर्या ही थेट तिसऱ्या नंबरवर येऊन पोहोचली आहे. आर्याने ही भरारी निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर लोकांनी तिला भरभरून प्रतिसाद दिलेला बघायला मिळाला व लवकरच ती प्रेक्षकांनी साथ दिली तर दुसऱ्या स्थानावर येऊन पोहोचेल. मात्र यानंतर निक्कीने आर्याला घराबाहेर काढण्याची मागणी केली आहे. नुकतंच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये आर्याला शिक्षा होणार हे दाखवण्यात आलं आहे. परंतु हा प्रोमो पाहताच अनेक चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कारण ज्यावेळी आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली हे दृश्य टेलिव्हिजनवर दाखवण्यात आलं नाही. त्यामुळे आम्हाला हा फुटेज दाखवा अशी मागणी प्रेक्षकांनी बिग बॉसकडे केली आहे. एवढंच नाही तर नेटकऱ्यांनी बिग बॉसला धमकी देखील दिली आहे. प्रेक्षकांनी म्हटलंय की बिग बॉसने आर्याला जर घराबाहेर काढलं तर आम्ही बिग बॉस बघणं बंद करू. आर्याला नाही तर अरबाजला देखील शिक्षा द्या. त्याने देखील बिग बॉसमध्ये धक्काबुक्की केली आहे. आर्याने जे केलं त्यासाठी आर्याला शिक्षा झाली असून तिला एका रूममध्ये कोंडून ठेवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस बघताय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा.